नाही बघा आता जो पहिला का कायदा आहे तो इंडियन नर्सिंग ॲक्टप्रमाणे आहे आणि हा, हा, हा आता राईट टू हेल्थ म्हणजे आरोग्य हा माझा अधिकार हा जनतेचा अधिकार तर त्याचं संपूर्ण आरोग्य सांभाळण्याचं काम हे शासनाचं असेल अशा पद्धतीचं त्याचा गोषवारा आहे हा कायदा एका राज्यामध्ये आता पारित झाला त्याचं काय झालं अजून कधी माहीत नाही म्हणजे तो राजस्थानमध्ये आणि हे पहिलं आपलं दुसरं राज्य असेल की भारतात हा आपण कायदा आणतो आहे त्याच्यामध्ये जे काय लॅकोनाज होते किंवा एरर होत्या त्या कायद्यामध्ये त्या ह्या ठिकाणी आपण जवळपास सात ते आठ राज्यामध्ये आपलं डेलिगेशन पाठवलं होतं त्या प्रत्येक राज्याचा अभ्यास केला आणि राजस्थानचा जो कायदा पास झाला त्याचाही अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी आणि त्याच्यामध्ये काय अमेंडमेंट करायला पाहिजे ह्या पद्धतीचं एक सर्व कमिटी नेमून आपण तो डी पी आर तयार केला पूर्ण डी पी आर तयार आहे ह्या कॅबिनेटमध्ये किंवा पुढच्या कॅबिनेटमध्ये तो मंत्रिमंडळामध्ये पास होईल आणि येत्या अधिवेशनामध्ये तो पारित केला आरोग्य हा जनतेचा अधिकार नुसतं तुम्ही बघितलं असेल एक छोटासा निर्णय घेतला शासनानं मोफत उपचार ह्याच्यानंतर मोफत उपचारामध्ये जर ओ पी डी आज पाचपट वाढली आय पी डी झुप्पट तिप्पट झाली इतका जर फरक पडत असेल कारण बिलो पॉवरटी लाईन जर जनता आहे आपल्या आमच्या शा ज्या आरोग्य विभागामध्ये किंवा ह्या हॉस्पिटलमध्ये येणारी जी संख्या आहे बिलो पॉवरटी लाईनची आहे सर्वसामान्य लोकांची आणि त्या लोकांच्या सुटीसाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी दुसरा उपक्रम राबवला दवा आपला दवाखाना स्लम एरियामध्ये आपला दवाखाना त्याचा टायमिंगसुद्धा दोन ते दहा की ज्याचा हातावरती पोट आहे त्यांना त्या ठिकाणी त्या मोफत उपचार मिळाले पाहिजे म्हणून ती संकल्पना राबवली आणि मग राईट टू हेल्थ हे त्याच्या पुढचं वर्जन आहे म्हणजे मग घरोघरी जाऊन तपासण्या करणं त्यांना चेकिंग करणं त्या ठिकाणी प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर कुठला आजार असेल तर त्याच्यावरती आजाराचा तिसऱ्या टप्प्याला जाण्याच्या अगोदर संपूर्ण शासनातर्फे मोफत उपचार ह्या पद्धतीचे मोठमोठे निर्णय आहेत धाडशी निर्णय आहेत आणि त्याच्यामुळं मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी आपल्याकडे अतिशय प्रचंड प्रमाणात आहे त्याचं युटिलायझेशन जे आहे ते अति अतिशय सेन्सिबली आणि सिव्हिअरली व्हायला पाहिजे हा त्याच्यातला मापदंड आहे महाराष्ट्र हेच पण आणखी एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्यासाठी तो सक्षमपणे ती आपली जबाबदारी पेलवे झालेला आहे ह्या आचारसंहितेमुळे अलॉटमेंट राहिलेले ते जागेवर थांबलेलं होतं आता आचारसंहिता उतरल्यानंतर जे काय भरती झालेले आहे साडे अकरा हजार लोकांचे त्याचे अलॉटमेंट चालू झाले आता लाईट नव्हती हा महावितरणचा प्रश्न आहे ह्या ठिकाणी जनरेटर आहे बॅकअप आहे सगळं आहे अलग लक्षात त्याच्यामध्ये जर काय गॅप असेल तर त्याची चौकशी केली जाईल